शेतकरी मित्रांनो, अलीकडे जमीन क्षारपड होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. रासायनिक खतांचा वाढलेल्या वापरामुळे जमीन नापीक होऊन क्षारपड होत आहे. सेंद्रिय खतांचा वापर अत्यंत कमी झाल्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांची संख्या देखील कमी होत आहे. त्यामुळे उत्पादन देखील कमी येण्यास सुरुवात झालेली आहे. या सर्व घटकांचा विपरीत परिणाम हा जमिनीवरती होत असतो. सर्वात प्रथम आपण जमीन क्षारपड होण्याचे प्रमुख कारणे कोणते आहेत याबद्दलची माहिती पाहू. जर जमीन ही भारी चिकण माती असलेली, अति खोल काळी आणि निचरा कमी होणारी असेल तर अशा जमिनीत जास्त पाण्याचा वापर किंवा जास्त पाऊस पडल्यामुळे पाणी साचून राहते आणि त्यामुळे जमीन क्षारपडयुक्त बनते. त्याचबरोबर पिकाला पाणी देण्यासाठी क्षारयुक्त पाण्याचा जास्त वापर झाल्यामुळे जमिनीतील क्षाराचे प्रमाण वाढते. शेताच्या बाजूला जर पाणथळ तलाव असेल तर तिथला पाझर होऊन शेतातील जमिनीतील पाणी साचून राहते आणि त्यामुळे देखील जमीन क्षारपडयुक्त बनण्यासाठी सुरुवात होते. पिकांची फेरपालट न करता एकच पीक वर्षानुवर्षे घेऊन त्या पिकाला पारंपरिक पद्धतीने पाणी दिल्यामुळे क्षारपडयुक्त बनते. आता जमीन क्षारयुक्त किंवा चोपणयुक्त होऊ नये म्हणून काय उपाययोजना कराव्यात याबद्दलची माहिती पाहू. शेतात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावी. जागोजागी योग्य चर काढावेत. त्यासाठी जमिनीचे सपाटीकरण करून घ्यावे. चोपणयुक्त शेतात पाणी देण्यासाठी पारंपरिक पद्धतीचा वापर न करता ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करावा. फक्त रासायनिक खतांचा वापर न करता एकात्मिक खत पद्धतीचा वापर करावा, म्हणजे सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक अशा खतांचा वापर करून आपल्या जमिनीला क्षारयुक्त बनण्यापासून वाचवावे. जमीन जर क्षारपडयुक्त झाली असेल तर तिचं व्यवस्थापन जिप्समचा वापर करून देखील करू शकता किंवा तुम्ही ढेंचा, ताग या हिरवळीच्या खतांचा वापर करू शकता. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.